नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Nisha, Radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र नेहमी ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर व्यक्तींची माहिती व जीवनगाथा VyaktiVishesh या सत्रामार्फत जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव क्रीडा क्षेत्रात भारतीय क्रिकेटपटू म्हणून आजही प्रसिद्ध आहे, म्हणजेच सुरेश रैना. भारतीय क्रिकेटमधील सर्वात आक्रमक, चपळ आणि संघाला गरजेच्या वेळी विजय मिळवून देणारा खेळाडू म्हणजेच सुरेश कुमार रैना. यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1986 रोजी उत्तर प्रदेशातील मुरादनगर येथे झाला. क्रीडेत रस असलेल्या कुटुंबात जन्मल्यामुळे लहानपणीच त्यांच्यातील क्रिकेटची आवड ओळखली गेली. 15व्या वर्षी त्यांनी लखनौ स्पोर्ट्स कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि तिथून त्यांच्या क्रिकेट प्रवासाची खरी सुरुवात झाली. जाणून घेऊया प्रारंभिक क्रिकेट कारकीर्द. सुरेश रैनाने खूप कमी वयातच लक्ष वेधून घेतले. फक्त 16 वर्षांचे असताना त्यांनी भारत 17 संघासाठी निवड मिळवली. 2004मध्ये U19 world cup खेळले आणि तिथे त्यांच्या आक्रमक फलंदाजीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्याच वर्षी त्यांनी पहिल्या श्रेणी क्रिकेटमध्ये प्रवेश केला. त्यांची खेळशैली होती वेगवान, धडाडीची आणि दबावाच्या क्षणी सामन्याचा वेग बदलून टाकणारे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रवास. 2005मध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. सुरुवातीला काही चढ उतार आले, पण नंतर रैना भारतीय संघातील सर्वात विश्वासू खेळाडूंपैकी एक ठरले.
ODI आणि T20मधील दमदार खेळ. रैना हे T20 इंटरनॅशनलमध्ये शतक करणारे पहिले भारतीय फलंदाज आहेत. 2010मध्ये त्यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये शतक झळकावले आणि ते तीनही प्रकारात शतक करणारे पहिले भारतीय खेळाडू ठरले. त्यांनी भारतासाठी अनेक संकटमोचक खेळी खेळल्या, विशेषतः डेथ ओव्हर्समध्ये चौकार षटकांच्या फटाक्यांनी सामना टीमच्या बाजूला खेचला. 2011 वर्ल्ड कपचा नायक. 2011च्या वर्ल्ड कपमध्ये अंतिम फेरीत जाण्यासाठी महत्त्वाच्या न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया सामन्यात रैनाने खेळलेल्या खेळी आजही चाहत्यांच्या मनात आहेत. दडपणाच्या वेळी शांत राहणे आणि संघाला स्थिरता देणे हे रैनाचे मोठे वैशिष्ट्य मानले जाते. IPLमधील MrIPL म्हणजेच सुरेश रैना. IPL म्हटलं की सर्वात पहिल्यांदा आठवण येते ती सुरेश रैनाची. चेन्नई सुपर किंग CSKसाठी रैना म्हणजे हृदय. IPLमधील सर्वात सातत्यपूर्ण फलंदाजांपैकी एक म्हणून त्यांची ओळख. CSKला 4 वेळा चॅम्पियन बनवण्यात महत्त्वाचा वाटा. IPL इतिहासातील सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूंमध्ये त्यांचे स्थान कायम अव्वल आणि म्हणूनच चाहत्यांनी त्यांना दिलेला किताब म्हणजेच MrIPL. मैदानावरची त्यांची उपस्थिती, जलद धावा, धडाकेबाज फिल्डिंग आणि विनम्र वागणूक हे सर्व मिळून ते IPLमधले सर्वात लोकप्रिय क्रिकेटपटू बनले. फिल्डिंग रैनाची खरी ओळख. सुरेश रैना हे भारतातील सर्वोत्कृष्ट फिल्डरांपैकी एक मानले जातात. त्यांची चपळता, झटपट प्रतिक्रिया, उड्या मारत घेतलेले कॅचेस आणि इतर सर्कलमधील भेदक थ्रो यामुळे ते अनेक सामने जिंकून देण्यात कारणीभूत ठरले. त्यांचे व्यक्तिमत्व आणि खास वैशिष्ट्ये. स्वभावाने अत्यंत सकारात्मक आणि टीमला प्रोत्साहन देणारे. मैदानाबाहेर ते अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी असतात. त्यांच्या नावाने ग्रेसिया रैना फाउंडेशन या नावाची संस्था आहे, जी महिलांचे व बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी कार्य करते. त्यांची निवृत्ती आणि पुढील प्रवास. 2020मध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटला अलविदा केला, पण आजही ते कॉमेंट्री, क्रिकेट विश्लेषण आणि विविध स्पोर्ट्स कार्यक्रमांमध्ये सहभागी असतात. रैना आजही तरुण क्रिकेटपटूंपैकी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. संघर्षातून वर येणे, स्वतःवर विश्वास ठेवणे आणि सतत मेहनत करत राहणे त्यांच्या जीवनातून शिकण्यासारखे बरेच काही आहे. मैदानावर हसतमुख राहणारा, दबावाच्या क्षणी चमकणारा आणि भारतीय क्रिकेटला अनेक सुंदर क्षण देणारा असा क्रिकेटपटू म्हणजेच सुरेश रैना हा खरा टीम मॅन. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना सलाम करूया. Happy birthday SureshRaina.
विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 27 नोव्हेंबर आहे आणि आज या भारतीय क्रिकेटपटू सुरेश कुमार रैना यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय किंवा फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व त्याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर आमचं VyaktiVishesh हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. असेच ऐकत रहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.